नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनेलवर. सर्वपितृ अमावस्येला काय करावे? सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्य दाखवावा. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान करा. यासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून त्याचे मिश्रण करून पितरांना अर्पण केल्यानंतर ते पाण्यात वाहून द्यावे. श्राद्ध पक्षात श्रीमद भागवत गीतेचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही श्राद्ध पक्षाच्या काळात श्रीमद भागवत कथा वाचली नसेल तर सर्व पितृ अमावस्येला वाचा किंवा श्रवण केल्यास पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गीता अवश्य पठण करा. श्राद्धात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्माला खूप महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म करावे, म्हणजे कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करावे. सर्वपितृ अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते, कारण या वृक्षात पूर्वजांचा वास मानला जातो. पूजेच्या वेळी पिंपळाच्या झाडाची सात वेळा प्रदक्षिणा करा आणि झाडाखाली एक दिवा लावा. दिव्यात मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून छायादान करा. पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही गायीला नैवेद्य खाऊ घालू शकता. असे मानले जाते की पितृपक्षात जर एखाद्या व्यक्तीने गायीला काही खायला दिले तर त्याचे शुभ फळ प्राप्त होते. सर्वपितृ अमावस्येला या गोष्टी करू नये. पितृपक्षातील अमावास्येला या दिवशी तुळशीची पूजा करू नये, तसेच तुळशीची पाने तोडू नये. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते. तसेच या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करू नये. ही माहिती आवडली असेल तर चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.